काय तारीख कधी? चालू कर. नमस्कार, आपण पाहता MG news Maharashtra. MG news Maharashtra Udgir या ठिकाणी आलेले आहे. दत्त मंदिर या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी आपण सरांशी एक मुलाखत घेणार आहोत. तर तुमचे नाव सांगा ना.
माझं नाव गोपाळ नरसिंहराव जोशी, सेवानिवृत्त संगीत शिक्षक, लालबहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालय, उदगीर. 1990पासून लालबहादूर शास्त्री विद्यालयामध्ये संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आणि 2019ला मी सेवानिवृत्त झालो आणि आपल्या शिवदत्त मंदिरमध्ये या दत्त जयंती महोत्सव जे या उदगीर शहरामध्ये संपन्न करणारे, उदगीर आणि परिसरामध्ये सुपरिचित असलेले ज्योतिष्यकार, भविष्यकार, माझे परमस्नेही परममित्र आदरणीय श्री गुरलिंगजी स्वामी गुरुजी हे गेल्या 42 वर्षापासून दत्त जयंती महोत्सव संगीत दरबार संपन्न करतात. वैयक्तिक ते संपन्न करतात, पण यांचं हे वैयक्तिक दत्त जयंती महोत्सव लक्षात घेऊन जनमानसांमध्ये, भाविकांमध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं. नामांकित कलावंत उदगीर शहरामध्ये आले आणि अनेक या कलावंतांचं गायन, संगीत कला आदरणीय स्वामी गुरुजींनी उदगीरकरांना ऐकवलं. ही अतिशय एक आनंदाची, भाग्याची एक गोष्ट आहे आणि त्यामधून उदगीर शहरामधलं एक सांस्कृतिक आणि सांगीतिक वातावरण अतिशय आनंदमय आणि उत्साही झालं. गुरुजींचा माझा खूप असा स्नेह आहे. माझी 1990पासून संगीत सेवा दत्तपंचपदी या ठिकाणी चालू आहे.
बरं, आता हे दत्त मंदिर आहे, बरोबर? या ठिकाणी केव्हापासून येत आहे या ठिकाणी तुम्ही?
मी 1990पासून माझी संगीत सेवा चालू आहे. आता या मंदिराची दशकपूर्ती आहे सर आणि मी 10 वर्षापासून इथे येतो. त्या अगोदर पण माझी सेवा चालू आहे.
बरं, आता जे तुम्ही यापूर्वी काय करत होते? या येण्याचे संगीत जे स्थापना केली तुम्ही, जे संगीत जे वाद्य चालू केले, संगीत जे विद्यालय चालू केले, याच्यापूर्वी काय करत होते?
मी लालबहादूर शास्त्री विद्यालयामध्ये संगीत शिक्षक म्हणून कार्यरत असताना त्या ठिकाणचं कार्य पूर्ण करून फावल्या वेळामध्ये घरी संगीत क्लास घ्यायचो आणि स्वामी गुरुजींचे सुपुत्र ब्रह्मानंद स्वामी आणि शिवानंद स्वामी हे माझ्याकडे संगीत शिकण्यासाठी आले आणि तिथून एक वेगळा स्नेह आणि संगीताचा प्रवास आमचा सुरू झाला.
आणि आता जे तुमचं जे संगीत विद्यालय जे तुमची टीम आहे का सर्व हे?
हो हो सर.
आता हे कोणत्या नावानं टीम आहे तुमची?
हां, तर ओंकार संगीत विद्यालय उदगीर 1990पासून उदगीर शहरात कार्यरत आहे. माझे 100पेक्षा अधिक विद्यार्थी विशारद आहेत, अलंकार काही आहेत, गायन वादनामध्ये ती नामांकित आहेत. संगीत या विषयाला ते हे करून चांगल्या पद्धतीने आपली उपजीविका वगैरे त्यांचं जीवन सफल करत आहे.
बरं, आता हे जे तुम्हाला संगीत जे विशारद आहे ते तुम्हाला आवड निर्माण कशी झाली की संगीताची किंवा कशी निर्माण झाली का पहिले होते का काय प्रयत्न केले, कशी निर्माण झाली तुम्हाला संगीताची आवड?
सर, संगीताची आवड म्हटलं तर घरामध्ये आई वडील हे सांप्रदायिक होते, भजन भोपाळ्या गात होते आणि त्यामुळे एक वारकरी संप्रदायाचा वारसा मला लाभला आणि त्यातूनच माझे मोठे भाऊसुद्धा भजन गात होते, मृदंग वाजवत होते आणि त्यानिमित्ताने मला हळूहळू लहानपणी अगदीच तिसरी चौथीला असताना संगीताची आवड निर्माण झाली. हळूहळू मी परीक्षा देत गेलो.
तर आता इथं दत्त मंदिर या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर. खूप असा एक ऐतिहासिक आणि खूप मोठा या ठिकाणी उत्साह होते आणि ह्या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर कसं वाटतं या ठिकाणी?
सर, या शिवदत्त मंदिराच्या परिसरात पाऊल टाकल्याबरोबर माणसाचं मन बदलत होत असते, बदलते की आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. या शिवदत्त मंदिरामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती भाविक हा प्रसन्न मनाने या ठिकाणी दर्शन घेतो आणि बसून प्रसन्न मनाने घरी जातो आणि कार्य तो कार्यामध्ये सफल होत असतो.
बरं, खूप खूप धन्यवाद सर. MG news Maharashtra संपर्क साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढील कार्यक्रमासाठी आणि तुमचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं संगीत विशारद आहे प्रसारित हो अशी तुम्ही MG news महाराष्ट्रातर्फे प्रार्थना करतो. नमस्कार.
धन्यवाद सर. MG Maharashtra न्यूजचे आदरणीय मिलिंदजी घाटे सर यांनी या ठिकाणी मुलाखत घेतली. दत्त जयंती महोत्सव, दत्त जयंती जन्मोत्सवाच्या या शुभदिनी आपण ही मुलाखत घेतलात. आपल्या न्यूजला मी वैयक्तिक ओंकार संगीत विद्यालयाच्या वतीने आणि शिवदत्त मंदिराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
MG news महाराष्ट्राला 2 मिनिटं वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर. खूप खूप शुभेच्छा.